समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
गोवा हिंदी अकादमीच्या वतीने आंतरराष्ट्रीय हिंदी शिक्षक व साहित्यकार संमेलन बँकॉक, थायलंडमध्ये 12 मे 2025 रोजी संपन्न होत असून त्यामध्ये हिंदी भाषेच्या प्रचार व प्रसारासाठी उत्कृष्ट योगदान दिल्याबद्दल दुधोंडी येथील भारती शिक्षण प्रसारक मंडळाच्या छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या उपक्रमशील हिंदी शिक्षिका संजीवनी जयवंत मोहिते व आंधळी येथील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळीमधील हिंदी शिक्षक व मुख्याध्यापक जयवंत रामचंद्र मोहिते यांच्या आंतरराष्ट्रीय हिंदी शिक्षक व साहित्यकार संमेलनामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख म्हणून व आंतरराष्ट्रीय हिंदी भाषा वाचस्पती सन्मान पुरस्कारासाठी निवड करण्यात आल्याचे संमेलनाध्यक्ष डॉक्टर कैलास जाधव, उस्मान मुलानी व केशर जाधव यांनी पत्राद्वारे कळवले. त्याबद्दल उभयंतांना संस्था व विद्यालयाच्या वतीने अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. आजपर्यंत जवळजवळ 25 ते 30 वर्षामध्ये सांस्कृतिक विभाग प्रमुख म्हणून सौ श्री मोहिते यांनी हिंदी दिनाच्या निमित्ताने वक्तृत्व, कथाकथन, निबंध लेखन, देशभक्ती गीत गायन इत्यादी स्पर्धा व हिंदी परीक्षांचे यशस्वी आयोजन केले असून त्यांच्या विद्यार्थ्यांनी अनेक बक्षिसे पटकावलेली आहेत. तसेच हिंदी अध्यापक मंडळाच्या माध्यमातून दोघांनी पाठ्यपुस्तकातील कवितांचे गायन करून कॅसेट व सीडीज तयार केलेल्या आहेत. तसेच अनेक शाळांमधून व्याख्याने व देशभक्तीपर गीत मंचांचे सादरीकरण केले आहे. तसेच ते यापूर्वीही गोवा व दिल्लीमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय हिंदी साहित्य संमेलनामध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर त्यांनी जिल्हा, विभाग व राज्यस्तरीय प्रशिक्षक म्हणून काम केले आहे. तसेच ते ज्ञानदीप, नवजीवन व स्वरांजली बहुउद्देशीय शिक्षण व सामाजिक संस्थांच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवित असतात. त्याबद्दल संजीवनी मोहिते यांना जिल्हा हिंदी गुणी अध्यापिका, महिला भूषण, शिक्षकरत्न, नारी शक्ती सन्मान व प्राईड ऑफ नेशन असे अनेक राज्य व राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच पर्यवेक्षक, परीक्षक, मॉडरेटर व केंद्र संचालक म्हणूनही जयवंत मोहिते उत्कृष्ट प्रकारे काम करीत आहेत. त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना पलूस भूषण, समाजभूषण, संगीतरत्न, उपक्रमशील मुख्याध्यापक इत्यादी पुरस्कारांबरोबरच 2014 साली महाराष्ट्र शासनाचा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कारही प्राप्त झाला आहे. सध्या या दोघांचीही आंतरराष्ट्रीय हिंदी भाषा वाचस्पती सन्मान पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल त्यांचे विविध संस्थांच्या वतीने अभिनंदन व परिसरातून कौतुक केले जात आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.